भाजपची बी टीम फक्त काँग्रेसमध्ये नाहीये, इतर पक्षात राहून जे लोक भाजपसाठी काम करतात ते लोक नमक हराम आहेत. आमच्यासोबत Eknath Shinde होते आणि 2 वर्ष भाजपचा अजेंडा राबवत होते. शिंदे पळून गेले, बरं झालं, आम्ही मोकळे झालो, असं म्हणत Sanjay Raut आंनी Eknath Shinde यांना टोला लगावलाय.
ऐसी बी टीम बहुत से पार्टियों में है, ये सिर्फ कांग्रेस में नहीं है। जो वहाँ बैठकर बीजेपी से अंदर से उनकी साठगांठ होती है. नमक हराम बोलते हम, हाँ, नमक हराम है ये लोग. जैसे कि हमारे यहाँ भी Eknath Shinde थे, उनके साथ 40 लोग थे, 2 साल से बीजेपी का एजेंडा चला रहे थे, भागकर चले गए, खुलेआम चले गए. तो अभी अच्छी बात है, हम फ्री हो गए.
आणि आता घेऊयात राजकीय बातम्यांचा वेगवान आढावा. बातमी परभणीतून. परभणीमध्ये न्यायालयीन कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाचं छगन भुजबळ यांनी सांत्वन केलंय. सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेत संपूर्ण प्रकरणाची माहिती त्यांनी जाणून घेतली आहे. या प्रकरणात कारवाई करायला हवी, या संदर्भात जी परिस्थिती आहे ती मुख्यमंत्र्यांना भेटून सांगणार अशी प्रतिक्रिया भुजबळांनी दिली. Shiv Sena आमदार किरण सामंतांनी जिल्ह्यातील विकास कामांसाठी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहिलंय. राजापूर विधानसभा मतदारसंघाचे पालकत्व घेण्याची या पत्रातून त्यांनी मागणी केली आहे. रत्नागिरीत टेस्ला प्रकल्प आणण्यासाठी विनंती केली आहे. कोकणातल्या विकासाबाबत या मागणीकडे मोदी लक्ष देत ही मागणी स्वीकारतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक होणार आहे. अर्थसंकल्पाच्या पूर्वसंध्येला राज्याच्या मंत्रिमंडळाची ही बैठक महत्त्वाची आहे. संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री अतिथीगृहावर अर्थसंकल्प सादर करण्याआधी मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. महाराष्ट्रात राजकीय चिखल झालाय, एकमेकांमध्ये वाद लावण्याचे प्रयत्न सुरू आहेत असा हल्लाबोल राज ठाकरे यांनी केलाय. मनसेचा 19वा वर्धापन दिन सोहळा पिंपरी चिंचवडमध्ये आज पार पडलाय. यावेळी राज ठाकरेंनी पक्षांतर करणाऱ्या नेत्यांचा राजकीय फेरीवाले असा उल्लेख केलाय. गुढीपाडव्याला दांडपट्टा चालवणार असंही त्यांनी म्हटलंय. मनसेच्या वर्धापन दिनाच्या सोहळ्यातून राज ठाकरेंनी महानगरपालिका निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. प्रत्येक पदाधिकाऱ्याचं काम दर 15 दिवसांनी तपासणार असल्याचं देखील राज ठाकरे यांनी जाहीर केलंय. काम चुकारपणा केल्यास पदावर ठेवणार नाही अशी तंबीच त्यांनी कार्यकर्त्यांना दिली आहे. राज ठाकरेंनी कुंभस्नानाची खिल्ली उडवली आहे. सोशल मीडियावर कुंभस्नानाचे अनेक व्हिडिओ पाहायला मिळाले. मी गंगेचं पाणी पिणार नाही असं राज ठाकरे यांनी स्पष्टपणे सांगितलंय. आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंनी कंबर कसली आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये ठाकरे गटाकडून निर्धार शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिरात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार, तर मुंबईच्या समस्यांवर आदित्य ठाकरे काय बोलणार असल्याची माहिती आहे.
तर महायुतीत नाशिक पालकमंत्रीपदाचा तिढा सुटल्याची शक्यता वर्तवण्यात येते. नाशिकच्या पालकमंत्रीपदी मंत्री गिरीश महाजनांची वर्णी लागण्याची शक्यता आहे, कारण पालकमंत्रीपदाची अधिकृत घोषणा होण्याआधीच गिरीश महाजनांकडून नाशिकच्या कामांचा आढावा घेण्यात आलाय, त्यामुळे चर्चेला उधाण आलंय. माजी आमदार वैभव नाईकांनी नितेश राणेंना डिवचलंय. तर नितेश राणे स्वतःला डॉन समजतात, मात्र त्यांच्याच मतदारसंघात चोरट्यांकडून दुकाने फोडली जातात असं वैभव नाईक म्हणाले. नितेश राणेंना एवढ्या संरक्षणाची गरज काय असा सवालही वैभव नाईक यांनी उपस्थित केला आहे. औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मुद्द्यावरून खासदार निलेश लंकेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर सडकून टीका केली आहे. कबरीबाबत सरकारची वेळ काढूपणाची भूमिका सुरू आहे. तुम्ही राज्याचे नेतृत्व करता, तुम्ही ठरवलं तर काहीही करू शकता असं लंके म्हणाले. कबर हटवण्याबाबत कायदेशीर अडचणी असल्याचं फडणवीस म्हणाले होते. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ परभणीला गेलेत, तर भुजबळांनी दिवंगत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. सोमनाथची आई, दोन्ही भाऊ यांची त्यांनी भेट घेतली आहे. लातूर शहरातल्या अनधिकृत होर्डिंग्सवर महानगरपालिकेने कारवाईचा बडगा उगारलाय. तर व्यापारी आणि व्यावसायिकांकडून होर्डिंग लावण्यात आलेत, त्यामुळे महानगरपालिकेने कारवाईला सुरुवात केली. बुलढाण्याच्या सिंदखेड राजामध्ये राहेरी ते सोनाशी या रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झाल्याचं दिसून आलंय. डांबरीकरण सुरू असलेल्या या रस्त्यासाठी अत्यंत निकृष्ट साहित्य वापरलं गेल्याचं स्थानिकांनी म्हटलंय. पहिल्याच पावसात रस्त्याची दुरावस्था होण्याची शक्यता आहे. बदलापूरमधील महानगरपालिकेने प्रमुख 4 तलावांच्या स्वच्छतेची मोहीम हाती घेतली आहे. या तलावांना जलपर्णीचा विळखा वाढलाय, त्याचप्रमाणे कचऱ्याचं साम्राज्य पसरल्याने त्यांची दुरावस्था झाली आहे. त्यामुळे प्रशासनाकडून आठवडाभर हा उपक्रम राबवला जाणार आहे. बीडच्या सरपंच देशमुखांच्या हत्या प्रकरणी सर्व आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी ही मागणी आता वाशिमच्या मोठे गावामध्ये सुरू आहे आणि त्यांनी कॅन्डल मार्च काढलाय. या कॅन्डल मार्चमध्ये गावकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. हातात कॅन्डल आणि संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी देण्याचा फलक घेऊन गावात कॅन्डल मार्च काढण्यात आला. बीड सरपंच संतोष देशमुख आणि परभणीतील सोमनाथ सूर्यवंशींच्या हत्येच्या निषेधार्थ सांगोल्यात मूक मोर्चा काढण्यात आला. संपूर्ण बहुजन समाजाच्या वतीने हा मोर्चा काढलाय. शहरात कडकडीत बंद पाळण्यात आलाय. माजी मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडला फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे. बुलढाण्यात संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी द्या या मागणीसाठी बुद्रुक गावातून शिवप्रेमी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी विशेष निषेध रॅली काढली आहे. त्याचप्रमाणे औरंगजेबाचा पुतळा आणणाऱ्या अबू आझमीचा पुतळा जाळण्यात आला.
पुण्यामध्ये बेरोजगारांसाठी राष्ट्रवादीने आंदोलन केलंय. मेट्रोच्या रुळावर आंदोलकांनी घोषणाबाजी करत मेट्रो रोखून धरली. मात्र आंदोलकांनी पोलिसांवर हात उगारल्याने पोलिसांनी तातडीने आंदोलकांना ताब्यात घेतलंय. यावेळी पुणे मेट्रो स्टेशनवर हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. आणि आता बातमी आहे बीड प्रकरणासंदर्भात. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची सद्भावना पदयात्रा मस्साजोगमधून बीडमध्ये दाखल झाली आहे. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, शिवरायांचा पुतळ्याला अभिवादन करून या सद्भावना यात्रेचा बीड शहरातील यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात समारोप होणार आहे. बातमी ठाण्यातून. ठाण्यात कॅडबरी उड्डाण पुलाखाली डंपर चालकाचा ताबा सुटल्याने ट्रॅक आणि एका चारचाकी वाहनाला डंपरने धडक दिली आहे. या घटनेत काही प्रवासी अडकले होते आणि त्यांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय. भंडाऱ्यात तुमसरमध्ये चारित्र्यावर संशय घेत महिला दिनी पतीचा पत्नीवर चाकूने प्राणघातक हल्ला झालाय. आरोपी पतीने रागाच्या भरात पत्नीच्या गळ्यावर दोन्ही बाजूने वार करून तिला गंभीर जखमी केलाय. दरम्यान महिलेला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिकच्या मालेगावात तरुणाने स्वतःच्याच मृत्यूचा बनाव रचल्याचं पाहायला मिळालंय. त्याने बचत गटाच्या कर्जाचे पैसे फेडण्यासाठी मित्राच्या मदतीने हा दाखला बनवलाय. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलाय. तसंच त्यांना 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज MIDC मध्ये एका शिक्षिकेचा विनयभंग केल्याची संतापजनक घटना घडली आहे. 4 गुंडांनी शिक्षिकेच्या पतीला मारहाणही केली आहे. पार्किंगच्या वादातून ही मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणी पीडित शिक्षिकेच्या फिर्यादीवरून वाळूज MIDC police ठाण्यामध्ये आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. बातमी भंडाऱ्यातून. भंडाऱ्यात मद्यधुंद अवस्थेत ST बस चालवणाऱ्या चालकावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. तर प्रवाशांच्या तक्रारीनंतर मुस्लिम लायब्ररी चौकामध्ये बस थांबवून तपासणी केली होती. त्यावरून ST प्रशासनाने त्याच्यावर कारवाई केली आहे. नाशिकच्या कॉलेज रोडवरील संत कबीर नगर परिसरात युवकाची हत्या झाली आहे. एका टोळक्याने धारदार शस्त्राने वार करत हत्या केली आहे. जुन्या वादातून ही हत्या करण्यात आली आहे. गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. अभिनेते अजिंक्य देव यांनी सहकुटुंब तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊन महाआरती केली आहे. यावेळी तुळजाभवानी मंदिर संस्थानच्या वतीने तुळजाभवानी मातेची प्रतिमा आणि महावस्त्रे देऊन अजिंक्य देव यांचा सत्कार करण्यात आला.
रत्नागिरीतील गुहागरमध्ये झोलाई देवीच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. त्यामुळे संपूर्ण गावात उत्साहाची लाट पसरली आहे. भाविक मोठ्या संख्येने या यात्रेमध्ये सहभागी झाले. नांदेड ते नागपूर महामार्गाचं काम खोळंबल्याने अर्धापूरमध्ये अपघातांचं प्रमाण वाढलंय. वाहन चालकांना मोठी कसरत या ठिकाणी करावी लागते. महामार्गावरील चौरस्त्यावर कुठलेही दिशादर्शक फलक देखील लावण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे या रस्त्याचं काम पूर्ण करण्याची मागणी करण्यात येत आहे. अफजल खानाची पोस्ट व्हायरल करणाऱ्या तरुणाला मारहाण करणं धुळ्यातील एका पोलीस अधिकाऱ्याला चांगलंच महागात पडलंय. शिरपूरचे पोलीस निरीक्षक कांतीलाल पाटील यांना पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी निलंबित केलंय. शिवाय त्यांच्यावर अदखलपात्र गुन्हाही दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाची सखोल चौकशीचे आदेश पोलीस अधीक्षकांनी दिलेत. नवी मुंबईतील 6000 अनधिकृत बांधकामांचा प्रश्न ऐरणीवर आलाय. याबाबत आता खासदार नरेश म्हस्केंनी पुढाकार घेतलाय. महानगरपालिका आयुक्तांशी चर्चा केली असून अनधिकृत बांधकामांचा प्रश्न मार्गी लागेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. आणि आता बातमी आहे कल्याणमधून. महेश गायकवाड यांना पत्राद्वारे जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आली आहे. गणपत गायकवाड आणि वैभव गायकवाड यांचं नाव घेऊ नको, नाहीतर तुला तुझा बाबा सिद्दीकी करू, असं या पत्रामध्ये नमूद करण्यात आलंय. तर असा आरोप महेश गायकवाड यांनी देखील केलेला आहे. लग्न समारंभात एका व्यक्तीने आपल्या हातात धमकीचं पत्र दिल्याचं महेश गायकवाड यांनी म्हटलंय. पत्राचा कागद जेलमधील असल्याचा दावा महेश गायकवाड यांनी केला असून या प्रकरणी अंबरनाथ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
मला आनंदनगर या ठिकाणी लग्नात समारंभ असताना त्या ठिकाणी एका इस्माने आणून असं पत्र दिलं आणि त्या लेटरमध्ये मी बघितलं तर मला जीवे मारायची धमकी दिलेली आहे. त्यामध्ये लिहिलं आहे की गणपत गायकवाड आणि वैभव गायकवाडच्या बाबतीत काय बोललास तर तुला बाबा सिद्दीकी करू, म्हणजे तुला गोळ्या झाडून मारू, अशा पद्धतीची धमकी दिलेली आहे. मी आनंदनगर ठिकाणी शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांकडून अपेक्षा आहे की त्यांनी लवकरात लवकर चौकशी करून त्याला अटक करावी. आणि हा जो लिफाफा आहे हा लिफाफा जेलमध्ये वापरला जातो. या ठिकाणी गणपत गायकवाड आता जेलमध्येच आहे. माझा संशय की हे सगळं गणपत गायकवाड करतो.
अटकेत असलेल्या मस्तवाल भाग्येश अग्रवालचे त्याच्या मित्रांनी लाड पुरवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी भाग्येशसाठी कोल्ड कॉफी, बर्गर आणि कोल्ड ड्रिंक मागवलं होतं. मात्र पोलिसांनी त्यांना हकलून लावलंय.
पालघरच्या तारापूर जवळील कुडनमधील तलावामध्ये हजारो मृत माशांचा खच आढळून आलाय. नैसर्गिक नाल्यांमध्ये रात्रीच्या सुमारास केमिकल सोडल्याने माशांचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. त्यामुळे स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. आणि आता एक राजकीय बातमी आहे. Shiv Sena आमदार किरण सामंत यांनी जिल्ह्यातील विकास कामांसाठी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहिलंय. तर राजापूर विधानसभा मतदारसंघाचे पालकत्व घेण्याची या पत्रातून त्यांनी मागणी केली आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये टेस्ला प्रकल्प आणण्यासाठी देखील किरण सामंत यांनी पंतप्रधान मोदींना विनंती केली आहे. कोकणातल्या विकास कामाबाबत या मागणीकडे पंतप्रधान मोदी लक्ष देत ही मागणी स्वीकारतात का हे पाहावं लागणार आहे. आणि आता अजून एक महत्त्वाची बातमी, राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक होणार आहे. अर्थसंकल्पाच्या पूर्वसंध्येला राज्याच्या मंत्रिमंडळाची ही बैठक आहे. तर संध्याकाळी 7 वाजता संध्याकाळी अतिथीगृहावर, सह्याद्री अतिथीगृहावर ही बैठक होणार आहे. अर्थसंकल्प सादर करण्याआधी मंत्रिमंडळाची ही महत्त्वाची बैठक पार पडते. तर महाराष्ट्रात राजकीय चिखल झालाय. एकमेकांमध्ये वाद लावण्याचे प्रयत्न सुरू आहेत असा हल्लाबोल राज ठाकरे यांनी केलाय. मनसेचा 19वा वर्धापन दिन सोहळा पिंपरी चिंचवडमध्ये पार पडल्याचं आपण पाहिलं. यावेळी राज ठाकरे यांनी पक्षांतर करणाऱ्या नेत्यांचा राजकीय फेरीवाले असा उल्लेख केलाय. तर गुढीपाडव्याला दांडपट्टा चालवणार असं देखील राज ठाकरे म्हणाले.
20 दिवसावरती आपला गुढीपाडव्याचा मेळावा आहे. आता तिकडे जर समजा मी दांडपट्टाच फिरवणार असेल तर चाकूसुरे कशाला काढू आत्ता मी? जी महाराष्ट्राचा जो चिखल झालेला आहे आणि तो निव्वळ फक्त राजकारणासाठी आणि राजकीय फक्त मतं मिळण्यासाठी म्हणून तुमची आपापसात डोकी फोडून घेतायत, आग लावतायत आणि हे आमच्या लोकांना समजत नाही. फेरीवाले तरी असतात आपले, कष्ट काम करत असतात, कष्टाने काम करत असतात, कष्ट घेत असतात. पण हे आत्ताचे जे राजकीय फेरीवाले आलेत ना, असे फेरीवाले माझ्या पक्षात नाही, आपल्या पक्षात नाही आहेत. आज या फुटपाथवर तिकडनं कोणी डोळा मारला की त्या फुटपाथवर, हे असले राजकीय फेरीवाले आपल्याला नाही उभे करायचे आहेत. आपल्याला जे बांधायचे आपण खणखणीत दुकान बांधू, फेरीवाले नाही होणार.
आणि आता बातमी मुक्ताईनगरमधून. मुक्ताईनगरमध्ये जल अभियानाला शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी जलशक्ती मंत्री CR Patil आणि केंद्रीय मंत्री रक्षा खडसेही उपस्थित होत्या. तर रखडलेल्या सिंचन कामांना गती मिळाल्यास मुक्ताईनगर आणि बोदवडमधील पाण्याचा प्रश्न सुटणार असं प्रतिपादन खडसे यांनी केलं आहे. हिंगोलीत सेनगाव तालुक्यातील खैरी घुमट या ठिकाणी कानिफनाथांच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. या यात्रेमध्ये हजारो देवांचे मिलन होते अशी आख्यायिका आहे. यावेळी नागरिक हातात शिखरी काठ्या घेऊन ध्वज नाचवत असतात. बातमी अलिबागमधून. अलिबाग समुद्रकिनारी उभारण्यात आलेल्या पोलीस मित्र शिल्पाचं अनावरण मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आलंय. तसंच पोलीस ATV कारचे लोकार्पणही यावेळी करण्यात आलंय. दरम्यान जिल्ह्यातील किनाऱ्यांवर सुरक्षा वाढवण्याच्या सूचना तटकरे यांनी दिल्या. आणि आता एक इंटरेस्टिंग बातमी आहे. सरडा रंग बदलतो हे तुम्हाला माहिती आहे, मात्र आता मुलांच्या डोळ्यांचेही रंग बदलतायत. मुलांच्या डोळ्यांचे रंग नेमके का बदलतायत याची आम्ही पडताळणी केली आणि त्यावेळी काय सत्य समोर आलं तुम्हीच पहा.
वैसी आंखें इनकी हो जाती हैं,
मुलाच्या डोळ्याचे बदलतात रंग. कपड्याप्रमाणे डोळ्यांचा रंग का बदलतोय? व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? जसा कपड्यांचा रंग तसाच या मुलाच्या डोळ्यांचा रंग. कपड्यांप्रमाणे डोळ्यांचा रंग बदलतोय की मुलाला लेन्स लावण्यात आलेत, अशी चर्चा सध्या सोशल मीडियात रंगू लागली आहे.
इनकी हो जाती हैं।
तुम्हालाही विश्वास बसत नाही ना? सध्या या मुलाला पाहण्यासाठी गर्दी होतीये. सगळेच जण या मुलाचे डोळे पाहण्यासाठी जमा होत आहेत. डोळ्यांचे रंग कसे काय बदलतात याचा अनेकांना आश्चर्य वाटू लागलंय. या मुलाचे व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत असून कपड्यांप्रमाणे याच्या डोळ्यांचे रंग बदलतायत. हे असं खरंच होऊ शकतं का? हा मुलगा आहे तरी कुठला, याची आम्ही पडताळणी केली. त्यावेळी हा मुलगा उत्तर प्रदेशातल्या बुलंदशहर जिल्ह्यातला असल्याचं समोर आलं. अर्श असं या मुलाचं नाव असून तो 1.5 वर्षांचा आहे. कपड्यांप्रमाणे त्याच्या डोळ्यांचे रंग बदलत असल्यानं अर्श सोशल मीडिया स्टार बनलाय. मात्र त्याच्या डोळ्यांचे रंग बदलण्यामागचं कारण काय याची माहिती आम्ही तज्ज्ञांकडून जाणून घेतली.
जेव्हा लहानपण असतं अशा वेळेस त्यांचा मागचा पिगमेंटही पूर्ण पक्व झालेला नसतो आणि पुढचा पिगमेंट जो आहे तिथं पिगमेंट नसतो, त्यामुळे तो भाग आहे तो पारदर्शक असतो. आणि म्हणून जो कपडा ते घालतील तर ते कपडा घातल्यानंतर त्याचं जे रिफ्लेक्शन आहे हे रिफ्लेक्शन आयरिस, त्या एरियाचं नाव आहे आयरिस, त्याच्यावर जातं आणि त्या आयरिसला गेल्यानंतर तिथं त्याच्यामध्ये एक पिगमेंट असतो, त्या पिगमेंटशी रिॲक्ट होऊन त्याचं रिफ्लेक्शन बाहेर होतं, म्हणजे त्याच रंगाचं रिफ्लेक्शन बाहेर होतं.
त्यामुळे आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. काही लहान मुलांच्या डोळ्यांचे रंग बदलतात. लहान असताना त्यांचं पिगमेंट पूर्ण झालेलं नसतं. मूळ रंग बदलत नाही, ब्लू रंग जास्त दिसतो. या बाळाचा डोळ्याचा नंबर मायनस असू शकतो. रंग बदलल्यानं मुलाच्या डोळ्यांना त्रास होऊ शकतो. हा दैवी चमत्कार नाही. मेडिकल कारणामुळं या मुलाच्या डोळ्यांचे रंग बदलत असल्याचं आमच्या पडताळणीत समोर आलंय. त्यामुळे लहान मुलांच्या डोळ्याचा रंग कपड्यांप्रमाणे बदलत असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. Bureau report, Saam TV news.